Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. चला, आपल्या डोळ्यांचे रक्षण करूया. श्री बालाजी सोशल फाउंडेशन आणि श्री टेक I care hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर. शिबिर स्थळ मथुरा हायस्कूल, लिंबू चौक, इचलकरंजी. रविवार नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहापर्यंत. तरी गरजूंनी याचा लाभ घ्यावा. खोतवाडी तारदाळमध्ये राहूल आवाडे यांनी साधला नागरिकांशी संवाद. खोतवाडीसह तारदाळ परिसरात नागरी समस्या व मंजूर असलेल्या अनेक कामांच्या संदर्भात माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी नागरिकांशी संवाद साधला. तर मक्तेदार व अधिकाऱ्यांना तात्काळ काम चालू करण्यासंदर्भात आवाडे यांनी सूचना दिल्या. आमदार प्रकाश आवाडे यांच्या फंडातून व राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून अनेक कोट्यावधीची कामे दोन्ही गावात मंजूर असून काही तांत्रिक कारणाने काही कामे प्रलंबित राहिली आहेत. या प्रलंबित कामासंदर्भात गुरुवारी खोतवाडी येथे राहुल आवाडे यांनी नागरिकांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. यावेळी मक्तेदारासह शासकीय अधिकाऱ्यांना कामासंदर्भात सूचना देऊन प्रलंबित असणारी कामे त्वरित करून घेण्यासंदर्भात चर्चा केली. या प्रसंगी माजी सरपंच यशवंत वाणी, ताराराणी पक्षाचे कोरोची विधानसभा अध्यक्ष अमर खोत, उपसरपंच गजानन नलगे, ग्रामपंचायत सदस्य उत्तम सासने, राहुल कांबळे, शोभा कांबळे, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद माने, करण खोत, सचिन चौगुले, विनायक देसाई, रणजित माने, नव महाराष्ट्र सूतगिरणी संचालक गोगा बांदार, सचिन कांबळे, बापू चोपडे, शुभम कांबळे, विजय खोत, अमोल खोत, अमित खोत, गजानन खोत, मोहन खोत, सुनील चोपडे यांच्यासह भागातील नागरिक व महिला उपस्थित होत्या. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.